मी सुहास आपटे, मी चेअरमन आहे ॲकोलेट सोसायटीचा. सोसायटीमध्ये ज्येष्ठांना कधीही मदत लागली, अगदी अपरात्री लागली तरीसुद्धा आम्ही बिनदिक्कत विकास रेपाळे साहेब किंवा namarta bhosle -jadhav यांना कॉन्टॅक्ट केल्यावर लगेच आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळून जी काही समस्या असेल ती दूर करायला त्यांनी मदत केली.
काम करत आलोय, काम करत राहू.
मी अनुराधा नायर, अकोलेट सोसायटीमधले सोसायटीची खजिनदार आहे. गेल्या 5 वर्षापासून रस्त्यावरती साफसफाई किंवा झाडं ट्रिमिंग किंवा काही डक क्लिनिंग किंवा असं असेल तर आम्ही जेव्हा काही हेल्पसाठी गेलेलो आहे, ताबडतोब आम्हाला सहायता मिळालेलं आहे आणि लवकरात लवकर आमचं आता गार्डनचं काम पण सुरू होत आहे. त्याच्यामुळे आमचं मत विकासाला आणि शिवसेनेलाच आहे.
काम करत आलोय, काम करत राहू.